बावीस जून दोन हजार चोवीस रोजी अ, सकाळी मौजे अंदूर येथील पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला फोन करून कळवले होते की त्यांच्या गावातील विश्वंभर तुळशीराम कोयाळे, वय चौसष्ट वर्षे, यांनी त्यांच्या घराच्या खोलीमध्ये छताला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यावरून आमचे बीट अंमलदार सहाय्यक फौजदार मुरुडकर घटनास्थळी गेले होते. घटनास्थळी गेल्यानंतर घटनास्थळाचा दोन पंचासमक्ष पंचनामा करताना विश्वंभर कोयाळे यांनी ज्या रूममध्ये गळफास घेतलेला होता त्या रूममध्ये भिंतीवर, त्याचबरोबर रजिस्टरच्या पानावर एकूण बत्तीस पेजवर त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवली होती आणि त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी त्यांच्या पत्नीने त्यांना त्यांच्या पत्नीने आणि एक निलेश मोरे नावाचा व्यक्ती राहणार पुणे आणि त्यांचा मेहुणा अ, शिवदास देऊळकर या तिघांनी मिळून खूप अ, शारीरिक, मानसिक आणि सर्वांगीण त्रास दिला आणि त्यामुळेच मी ही आत्महत्या करीत आहे, असं सविस्तर त्यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. हे सर्व पुरावे घटनास्थळावर हस्तगत केल्यानंतर सहाय्यक फौजदार मुरुडकर यांनी स्वतः या घटनेची फिर्याद पोलीस स्टेशनला दिली. त्यावरून पोलीस स्टेशन किनगाव येथे गुन्हा एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक चोवीस, कलम तीनशे सहा, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भादवी अन्वये नोंद असून सदर गुन्ह्यामध्ये संजिता विश्वंभर कोयाडे, शिवराज देऊळकर आणि निलेश मोरे हे तीन आरोपी आहेत. यामधील संजिता विश्वंभर कोयडे कोयाडे ह्या मयताच्या पत्नी आहेत, तर शिव शिवदास देऊळकर हे मयताचे मेहुणे आहेत. त्या दोघांना अटक केली असून त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दोन दिवस पीसीआर दिलेला आहे आणि सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडे अधिक विचारपूस करून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.